नमस्कार मंडळी, संस्कृतीचा वारसा या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण खुसखुशीत, खमंग आणि भरपूर सारण असणारी तिळगुळ पोळी कशी बनवायची ते बघूयात. बऱ्याच भागांमध्ये पुरणपोळी, घाऱ्या केल्या जातात, पण तिळगुळ पोळीच का, तिळगुळाला काय महत्त्व आहे, ह्याच्या मागे एक आख्यायिका अशी सांगितली जाते की सूर्यदेव शनिदेवांना प्रसन्न झाले होते ते ह्या मकर संक्रमणामध्येच, आणि त्यांनी सांगितलं होतं की जेव्हा मी मकर राशीत प्रवेश करेन त्यावेळेला जे जे जण माझी तिळाने पूजा करतील ते पापातून मुक्त होतील. ही आख्यायिकासुद्धा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तीळ हा आपल्या आरोग्यासाठी चांगला आहे. हे दिवस असतात ते थंडीचे असतात, त्यामुळे तिळगुळाला प्राधान्य दिलं जातं आणि त्याच्यापासून ही तिळगुळ पोळी बनवली जाते. तर याच्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे? याच्यासाठी लागणार आहे खसखस, तीळ, त्याचबरोबर बेसनचं पीठ, वेलदोड्याची पावडर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गूळ. तर आपल्याला तीळ घ्यायचं आहेत 1 वाटी, खसखस घ्यायची आहे मोठे 2 चमचे आणि डाळीचं पीठ घ्यायचं 1 वाटी. म्हणजे जेवढे आपण तीळ घेतले त्याच वाटीने थोडेसे जास्त आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. खसखस आणि तीळ छान भाजून घ्यायचे हलके आणि त्याच्यानंतर आपण बेसन पीठ भाजणार आहोत. पहिल्यांदा काय करायचं, बेसन पीठ आपण कोरडंच भाजून घ्यायचं आणि नंतर आपण त्याच्यात तेल घालणार आहोत. तेलच का, तूप का नाही, तर ह्याच्यामागे कारण असं आहे की तूप नंतर आळलं जातं आणि आपण गूळ काही वितळवणार नाही आहे किंवा गूळ गरम करणार नाही आहे. तर गुळाला मॉइश्चर यायसाठी हे जे आपण तेलामध्ये बेसन पीठ भाजतोय ते आपण डायरेक्ट त्या गुळामध्ये घालायचं, म्हणजे त्याला तो मऊपणा येतो आणि तो ओलावा येतो. म्हणून पहिला आपण कोरडं बेसन पीठ भाजून घेणार आहोत आणि नंतर आपण तेल घालून त्याचं छान हा जो कलर आला आहे तो कलर येईपर्यंत भाजून घेणार आहोत. छान असा तांबूस कलर त्याला आला पाहिजे. ते मिश्रण गरम गरम असतानाच आपण गुळावरती घालून घ्यायचं आहे आणि नंतर आपण खसखस आणि तीळ जे भाजले होते त्याची पावडर करून घ्यायची आहे आणि ते याच्यामध्ये घालायचे आहे. त्याचबरोबर आपण वेलदोडा पूड ह्याच्यात घातलेली आहे आणि नंतर हे सगळे एकजीव करून तो गूळ छान मळून घ्यायचा. गूळ व्यवस्थित मळला गेला पाहिजे, तो असा मऊसर होतो, म्हणजे आपल्याला पोळी लाटताना काही अडचणी येत नाही. आणि गूळ करताना ह्याच्यामध्ये तुम्ही खसखस आणि तिळाचं प्रमाण योग्य वापरा, कारण याच्यामुळेच या गुळाला, ह्या सारणाला चव येते. आता आपण इथं कणिक घेतलेली आहे आणि कणिक घेतल्यानंतर त्याला आपण तेलाचं छान तेल कडकडीत गरम करून घेणार आहोत आणि त्याचं मोहन ह्याच्यामध्ये घालणार आहे. आणि कणिक घट्टसर मळायची आहे तरच गुळपोळी करायला जमते. गूळ आणि कणिक व्यवस्थित जमली की गुळपोळी जमायला काहीही अडचण नाही. फक्त कणिक सैल करू नका, नाहीतर गूळ सगळा फुटून बाहेर येण्याची शक्यता आहे. आता आपण ह्याच्या 2 पाऱ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे पोळी लाटायला सोपी जाईल.
आता आपण ह्या पाऱ्यांमध्ये गुळाचं सारण जे आहे ते थोडंसं चपटं करून आपण याच्यात भरून ही पोळी कडा नीट बंद करून घ्यायच्या आणि छान अलवार हाताने ही लाटून घ्यायची. तुम्ही उंडा भरूनही त्याच्यात गूळ भरू शकता, पण जे नवशिके आहेत त्यांना ही पद्धत सोपी जाईल म्हणून मी ही पद्धत दाखवलेली आहे. गूळ मी इथे अर्धा किलो घेतलेला. अर्धा किलो गुळापासून कमीत कमी 8 ते 9 पोळ्या गुळपोळ्या बनल्या जातात, जर तुमची साईज मोठी असेल तर. जर साईज छोटी असेल तर तुमच्या 13 ते 14 पोळ्या आरामात होणार. अशी छान अशी पोळी आपल्याला एकसारखी लाटून घ्यायची आणि अलवार हातानेच लाटायची. तशाच पद्धतीने मी दुसरीही पोळी दाखवत आहे. तुम्हाला जर उंडा भरून सोपं जात असेल तर तुम्ही उंडा भरूनही करू शकता. जसं आपण पुरण भरून पुरणपोळी बनवतो तसंच ही गुळपोळी बनवू शकता. आणि अशा पद्धतीने ज्यांना बनवायची आहे त्यांनी फक्त काळजी घ्या की आपल्या सगळ्या कडा छान बंद केल्या गेल्या पाहिजेत, सगळ्या बाजूनी तो पोळी व्यवस्थित बंद केली गेली पाहिजे. आणि एकदा तुम्हाला जमायला लागलं की तुम्ही आरामात भरभर भरभर ह्या पोळ्या करू शकता. पीठ भरपूर लावायचं म्हणजे ती पोळी पटपट सरकते. बघा, छान अशी आपली पोळी तयार झालेली आहे. आणि इथे ज्या ज्या मैत्रिणी पहिल्यांदाच करणार आहेत त्यांना एक टीप अशी की जर तुमचं सारण कडेपर्यंत जात नसेल तर तुम्ही जिथपर्यंत सारण जाते तिथपर्यंत ते सारण गेल्यानंतर बाजूच्या ज्या कडा आहेत त्या आपण करंजीच्या कशा कडा कापून घेतो तशा कापू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गूळ जर कठीण झाला तर पटपट सरकत नाही. तर काय करायचं, जेव्हा आपण तुम्ही गुळपोळी बनवताय, सारण भरतोय, ते मळून मळून आपल्या त्या पारीवरती ठेवायचं, म्हणजे तो गूळ कडेपर्यंत आपल्या पोळीमध्ये जातो. ही माझ्या आईकडून मला मिळालेली टीप आहे, कारण मी पहिल्यांदा करताना माझाही गूळ कडेपर्यंत सरकत नव्हता, तेव्हा आईकडून ही टीप मिळाली होती की गूळ मळून मळून घ्यायचा, म्हणजे हे सारण जे आहे ते कडेपर्यंत जातं. आणि या गुळपोळ्या अतिशय चवीला छान लागतात. फक्त या गुळपोळ्या गरम गरम खायच्या नाहीत, थंड झाल्यानंतर भरपूर तुपासोबत ह्याचा आनंद घ्यायचा. मस्त अशा टम्म फुगतात. आणि गुळपोळी भाजताना काळजी अशी घ्या की तुमचा जो गॅस आहे तो मीडियम असावा, एकदम मोठाही नसावा आणि अगदी लहानही नसावा. जेव्हा तुम्ही भाजायला सुरुवात करता तेव्हा कळेल तुम्हाला की किती फ्लेमवरती तो गॅस ठेवायचा आहे. आणि तवा जर काळा झाला तर मधून मधून तो फडक्याने पुसून घ्यायचा. थोडासा गुळाचा कण पडला तर तो पटकन काळा होतो.
नक्की करून पहा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
मस्त अशा तुमच्या गुळपोळ्या तयार आहेत.
रेसिपी ऐकल्याबद्दल धन्यवाद.